उन्हाळ्यात जास्तीत जास्त पाणी पिण्याचा सल्ला दिला जातो, परंतु हे पाणी तुम्ही योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने पिणंही तितकंच महत्त्वाचं आहे. अन्यथा उन्हाळ्यात थंड पाणी पिणे आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. होय, उन्हाळ्यात बाहेरून आल्यानंतर थंड पाणी प्यायल्यास ते तुमच्या आरोग्याला गंभीर हानी पोहोचवू शकते आणि तुमच्या मेंदूवरही परिणाम होऊ शकतो. अशा परिस्थितीत कडक उन्हातून परतल्यानंतर किती वेळानं पाणी प्यावे आणि कसे ते याबद्दल आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. जर तुम्ही उन्हातून घरी येत असाल तर आल्यावर लगेच पाणी पिऊ नये. तुम्ही 5 ते 10 मिनिटे बसा, मग पाणी प्या. परंतु हे पाणीही तुम्ही साधं पाणी प्यायलं पाहिजे. जर तुम्ही खूप थंड पाणी प्याल तर ते गरम आणि थंड असं शरीराचं तापमान होऊ शकते. यावेळी उष्माघात, अपचन, पोटदुखी, उलट्या, चक्कर येणे यासारख्या समस्या देखील होऊ शकतात. अशा परिस्थितीत आपण उन्हातून आल्यानंतर फक्त साधं पाणी प्यावे, जेणेकरून आपल्या शरीराच्या तापमानात अचानक बदल होणार नाही. अतिउष्णतेतून सामान्य तापमानात परत आल्यानंतर अचानक थंड पाणी प्यायल्यास सर्दी आणि ताप देखील होऊ शकतो.